अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात स्वयंरोजगार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात युवक आणि युवतींनी सहभाग घेऊन कौशल्यविषयक आपलं मत व्यक्त केलं. यावेळी महापौर सुरेखा कदम, जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी उपस्थित युवक युवतींना मार्गदर्शन केलं. युवकांनी विविधांगी कौशल्य अवगत करून येणाऱ्या स्पर्धेला तोंड देण्यासाठी स्वयंसिद्ध व्हावं असं आवाहन अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी केलं. काल जागतिक युवा कौशल्य दिनाच्या निमित्तानं जिल्हा रोजगार मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं आयोजित मेळाव्यात मार्गदर्शन करताना कवडे बोलत होते. यावेळी रोजगार मार्गदर्शन केंद्राचे स्वीय सहाय्यक संचालक ब्रिजेश निमगावकर, महापौर सुरेखा कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
घेतली, कौशल्य आत्मसात केली आणि त्यांना आपल्याला रोजगाराच्या संधी निर्माण करून देता आल्या. त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सुद्धा तेवढाच मोठा होता, कारण प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येक मुला मुलींच्या पालकांनाही वाटतं की आपला पाल्य, आपली मुलगी या व्यावसायिक प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हावी, चांगल्या प्रकारचं त्यांनी प्रशिक्षण घ्यावं आणि अर्थार्जनाचं एक चांगलं साधन निर्माण व्हावं, असं प्रत्येकाची अपेक्षा असते. त्याला अनुसरूनच हा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून देतोय. कौशल्य असलेले लोक आणि ज्यांना या मनुष्यबळाची गरज आहे असे लोक, असं एकत्रित आपण आणून हा एक व्यासपीठ निर्माण केलंय की ज्यामुळं जास्तीत जास्त मुला-मुलींना या सर्व नोकरीच्या, व्यवसायाच्या, रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होतील. हा त्याच्या पाठीमागचा खरा उद्देश आहे. मला मी मागच्याही वर्षी मला असं वाटतं आपण I T I मध्ये कार्यक्रम घेतला होता, नियोजन भवनमध्ये पण घेतला होता, त्याही कार्यक्रमामध्ये मला वाटतं मी सहभागी झालो होतो. त्यातलेच काही मुद्दे मी या ठिकाणी पुन्हा एकदा मांडणार आहे, कारण मला असं वाटतं की आपलं संपूर्ण हे सगळं व्यावसायिक आणि शालेय महाविद्यालयीन सगळी शिक्षण होत असताना या शिक्षणाचा व्यवहारामध्ये उपयोग करणं, आपल्या जीवनाच्या वाटचालीमध्ये उपयोग करणं, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये उपयोग करणं हे आपल्याला आता खऱ्या अर्थाने करून घ्यायचंय.
यावेळी विविध शाखांमध्ये कौशल्य प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना स्वयंरोजगार योजनांची माहिती देण्यात आली. आजपर्यंत Tally, accountancy, beauty parlour, tailoring, embroidering, spoken English, web designing आदी एकसष्ट कोर्सेसद्वारा दोन हजार शंभर विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहेत. दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या वर्षासाठी हे लक्ष्य तीन हजार सहाशे पंचवीस एवढं ठरवण्यात आलं असून दोन हजार पंधरा सोळा या वर्षासाठी हे लक्ष्य तीन हजार सहाशे पंचवीस एवढं ठरवण्यात आलंय, अशी माहिती केंद्राचे स्वीय सहाय्यक संचालक ब्रिजेश निमगावकर यांनी दिली आहे. या उपक्रमात उत्कृष्ट कामगिरी केलेले उद्योजक आणि उमेदवारांचा सत्कार जिल्हाधिकारी आणि महापौर यांच्या हस्ते करण्यात आलाय. या मेळाव्यात दहा कंपन्यांनी विद्यार्थ्यांच्या रोजगारासाठी मुलाखती घेतल्या. प्रतिनिधी शाहिद शेखसह Swaraj Khobre, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.